श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा पंचवीस जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. येत्या सव्वीस जुलैला आहे श्रावण महिन्यातील पहिला शनिवार. श्रावण महिन्यातील शनिवार खूप खास असतो. या दिवशी हनुमानाची आणि शनिदेवांची पूजा करण्याला विशेष महत्त्व असते. पुराणानुसार श्रावणी शनिवारी शनिदेव आणि बजरंगबलीची पूजा केल्याने इच्छित फळ मिळते आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. धार्मिक मान्यतानुसार हनुमान पूजामुळे शत्रूवर विजय मिळतो, तसेच दुःख, रोग, पीडा दूर होतात. श्रावण महिन्यात शनिवारी हनुमानाची पूजा केल्याने सगळे आजार बरे होतात, शारीरिक आणि मानसिक ताकद वाढते. हनुमानाच्या कृपेने कामातील अडथळे दूर होतात, ठरलेली कामे पूर्ण होतात, बुद्धी आणि संपत्ती वाढते, शत्रूंचा नाश होतो आणि समाजात मान सन्मान मिळतो. तसेच श्रावण शनिवारी अश्वत्थ मारुती पूजा करणे शुभ मानले जाते. अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेले हनुमानाची पूजा. अश्वत्थ म्हणजे पिंपळाचे झाड आणि या झाडाखाली हनुमानाची मूर्ती असल्यास त्याला अश्वत्थ मारुती म्हणतात. तसेच या दिवशी नृसिंह भगवानाची सुद्धा पूजाही केली जाते. नृसिंह हे भगवान विष्णूचे चौथे अवतार आहेत आणि ते भक्तांचे रक्षण करतात. श्रावणी शनिवारी त्यांची पूजा केल्याने सर्व संकटातून मुक्ती मिळते. या दिवशी हनुमानाला आणि शनिदेवाला तेलाने अभिषेक करावा. तसेच भगवान नृसिंहाची विशेष पूजा करून ब्राह्मणांना तिळाचे जेवण द्यावे, यामुळे इच्छा पूर्ण होतात. बजरंगबली हे महादेवांचे अकरावे रुद्र आहेत. तसेच शनिदेव हे महादेवांना आपला गुरु मानतात. भगवान शंकरानेच शनिदेवाला न्यायाधीश बनवले, त्यामुळे शनिदेव माणसांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. भगवान शिवाचे अवतार भैरव आणि रुद्र अवतार हनुमानाची पूजा केल्याने शनिदेवाच्या वाईट नजरेपासून संरक्षण मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज श्रावणातील पहिल्या शनिवारी प्रत्येक आईने आपल्या मुलावरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांच्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, हट्टीपणा, दोष दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ओवाळून टाकायची, कोणत्या वेळेत ओवाळून टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय आपल्याला श्रावणातील प्रत्येक शनिवारी करायचा आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला या शनिवारी करणं शक्य नाही झालं तर त्या पुढच्या शनिवारी केलं तरीही चालणार आहे. श्रावणातील प्रत्येक शनिवारी आपल्याला व्रत करायचे, त्यासोबतच आपल्याला पूजा करायची आणि दानसुद्धा करायचे. हे दान केल्यामुळे आपल्याला शनिदोषापासून मुक्तता मिळते, तसेच शारीरिक त्रासापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. या दिवशी गरीब लोकांना कपडे, अन्न दान केल्याने तसेच चप्पल दान केल्याने आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. या दिवशी रुद्राभिषेक केल्यानंतर शनिदेवांवर तेलाने अभिषेक केल्यावर आपल्याला चांदीच्या नागाची पूजाही करायची आहे आणि त्यानंतर तो चांदीचा नाग आपल्याला पवित्र नद्यांमध्ये अर्पण करायचा आहे. पितृदोष देखील महादेवांना जलाभिषेक केल्याने समाप्त होतो. तसेच शनिदेवाला तेलाचा अभिषेक केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. हा उपाय आपल्याला प्रत्येक श्रावणातील शनिवारी करायचा आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहायला पाहिजे किंवा ते नोकरी व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला नशिबाची साथही मिळत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय करू शकतात की अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला पाच लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. ज्या लाल मिरच्या आपण घेणार त्या देठासकट असाव्या. तसेच आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची. ह्या उपायाकरता आपल्याला पिवळीच मोहरी वापरायची, काळी मोहरी अजिबात घ्यायची नाही. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सहज तुम्हाला पिवळी मोहरीही भेटून जाणार आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एकदा ह्या वस्तू घ्यायची आहेत. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या ह्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. आता आपल्याला मुलांना पाटावर बसवायचं आहे. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही याची काळजीही तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर या ज्या वस्तू आहेत तीन वस्तू त्या आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे गोलाकारमध्ये आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवायच्यात. उतरवताना आपल्याला बोलायचं, आल्या गेल्याची, घरची दारची, कुत्र्या मांजरांची, शेजारी पाजाराची, पशुपक्षाची, कोणाची कुठल्याही प्रकारची चांगली किंवा वाईट नजर असेल तर ती निघून गेली पाहिजे आणि माझ्या मुलांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि मुलांवरनं ह्या वस्तू ज्या आहेत त्या सात वेळा उतरवायच्यात. आता एकदा ह्या वस्तू मुलांवरनं उतरवल्या की आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या जाळायच्यात. आता तुम्ही गावा साईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असेल तर या वस्तू आपल्याला चुलीमध्ये जाळायच्यात. पण आता तुम्ही गावा साईडला राहत नाही, तुमच्याकडे चूल पेटवत नाही, मग काय करायचं? मग तुम्ही एक भांडं घ्या आणि ते तुमच्या घराच्या बाहेर ठेवायचं आहे आणि त्यामध्ये तीन ते चार वडे आपल्याला भीमसेनी कापूरच्या प्रज्वलित करून ठेवायच्यात आणि त्यामध्ये ह्या वस्तू आपल्याला टाकायच्यात आणि पेटवायच्यात. लक्षात ठेवा, या वस्तू आपल्याला जाळायच्याच आहेत, आपल्याला अजिबात इथे तिथे फेकायच्या नाही आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज श्रावणातील शनिवारी करायचा. हा उपाय आपल्या आपल्याला प्रत्येक श्रावणातील शनिवारी करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा तर दूर होतेच होते, पण त्यांची हट्टीपणा, चिडचिडपणा कमी होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.